नमस्कार, मी Sai Guruji पुन्हा एकदा आपले एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कार्तिक महिन्याचे महत्त्व आणि ह्या कार्तिक महिन्यामध्ये विशेष कुठले देवताचे पूजन करायला आपण हवे याबद्दल माहिती आज या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. माहिती सांगण्यापूर्वी माझ्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा आणि त्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून कुठलाही असा नवीन माहितीचा व्हिडिओ प्रकाशित झाला की त्याची खबर लगेच तुम्हाला येईल. आज आपण जाणून घेणार आहोत की कार्तिक महिन्याचे विशेष महत्त्व काय आहे आणि या महिन्यामध्ये आपण कुठली देवतांची भक्ती करून, नामजप करून आपण भगवत कृपा प्राप्त करू शकतो. कार्तिक महिना म्हणजे देवतांचा आवडता महिना असं म्हटलं तरीसुद्धाही चालेल. या महिन्यात केलेले कुठलंही पुण्याचं फळ आपल्याला 1000 पटीने जास्त मिळतं असं शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कार्तिक महिन्याचे रहस्य, कोणते पूजन करायला हवे आणि पूजनाची योग्य वेळ काय आहे आणि भगवत कृपा कशी प्राप्त करून घ्यावी याबद्दल मी माहिती तुम्हाला आता सांगतो आहे. कार्तिक महिना म्हणजे भगवान विष्णूंचा सर्वात प्रिय महिना होय. या महिन्यामध्ये भगवान श्री विष्णू क्षीरसागरातून उठतात, म्हणून याला देव उठणीचा एकादशीचा महिना म्हणून सुद्धाही संबोधले जाते. या कार्तिक महिन्याच्या काळामध्ये दररोज सकाळी आपण सूर्योदयाच्या आधी उठून आपलं नित्यकर्म करून, स्नान करून दीपदान करावे असे शास्त्रामध्ये आपल्या सांगितलेले आहे. असे केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होते. शास्त्र सांगतं, कार्तिक मासे स्नानम दानंच व्रतंच मोक्षदम भवेत. म्हणजेच या महिन्यातलं एकही चांगलं कर्म तुमच्या पापाचं शालन करतं. या महिन्यात आपण काय उपाय केले तर आपल्याला लक्ष्मीची प्राप्तता होईल, घरामध्ये शांती निर्माण होईल आणि आपल्या स्वास्थ्याच्या ज्या तक्रारी आहेत त्या कमी होतील किंवा आपल्याला उत्तम स्वास्थ्य लाभेल. तर आपल्याला या कार्तिक मासामध्ये काय करायचे आहे तर या सर्व गोष्टींची प्राप्तता करून घेण्याकरता दररोज आपल्या तुळशीजवळ आपल्याला दीपदान करायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये दररोज विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा किंवा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र ऐका किंवा भगवंताची विष्णू सहस्त्रनाम म्हणजे 1000 नामावली याचं तुम्ही पठण करा किंवा त्याचंसुद्धाही श्रवण करावे. शक्य असल्यास या महिन्यामध्ये तुळशी विवाह हा विधी संपन्न करून घ्यावा, कारण का हा महिना तुळशी विवाहाचा सुद्धाही असतो. जो भक्त किंवा जो व्यक्ती या कार्तिक महिन्यामध्ये दीपदान करतो किंवा अन्यथा कुठलेही दानधर्म करतो त्याच्या आयुष्यात सदैव भगवत कृपा राहते आणि त्याच्या आयुष्यात सदैव प्रकाश राहतो. म्हणजेच ईश्वराची कृपा, ईश्वराची कृपा दृष्टी ही त्या व्यक्तीवरती सदैव राहते. या महिन्यामध्ये दर शुक्रवारी आपण लक्ष्मी मातेचं पूजन करावे. कुठल्याही लक्ष्मी मातेचा मंत्र आपल्याला येत असेल तर त्याचे नामजप करावे. सरळ सोपा मंत्र म्हणजे ओम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा किमान 108 वेळा म्हणजे एक माळ किंवा त्यापेक्षा अधिक आपण जप करावा. हे सर्व काही केल्यामुळे आपल्याला विशेष धनलाभाचे योग आपल्या जीवनामध्ये निर्माण होतील. आपल्याला अडकलेले जे पैसे आहेत ते सुद्धाही मिळण्याकरता आपल्या लक्ष्मी मातेची आपल्याला कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. आपल्या पुराणानुसार सांगितलेलं आहे, खुद्द भगवान श्री शिवानी म्हणजे देवादिदेव महादेवांनी भगवान विष्णूचे पूजन या कार्तिक मासामध्ये केलेले आहे. या महिन्यामध्ये केलेले आपण तुळशी विवाह, दीपदान किंवा अन्य कुठलेही दानधर्म यामुळे आपल्याला विशेष भगवत कृपा तर प्राप्त होईल, पण आपल्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचे दुःखाचा महासागर जरी आलेला असेल तर त्यातून सुद्धाही मुक्त होण्याकरता भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला नक्की मिळेल. तर कार्तिक मासामध्ये आपण या सर्व काही गोष्टींचं पालन करणं खूप गरजेचं आहे. विशेष करून खास करून आपण या कार्तिक मासामध्ये भगवान विष्णूंची पूजा करा, माता लक्ष्मीची पूजा करा, देवाचं कुठल्याही प्रकारचं नामजप करा, स्तोत्राचं पठण करा. महादेवाचं पूजन करत असाल तर महादेवाचं पूजन आपल्या जवळपासच्या मंदिरामध्ये जाऊन त्यावरती महादेवावरती अभिषेक करा. दुधाने, पाण्याने, पंचामृताने आपल्याला जसं सोयीस्कर वाटेल त्याप्रमाणे त्याच्यावरती अभिषेक करून महादेवाची आराधना करा. महामृत्युंजयाचा जप करा, जर आपण सिद्ध केला असेल तर त्याचा जप करायचा आहे. भगवंताच्या स्तोत्राचं पठण करा किंवा श्रवण करा. याचप्रमाणे आपल्या सकाळ संध्याकाळ घरामध्ये दीप प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ तुपाचा, आपल्या गाईचा तुपाचा दिवा नक्की प्रज्वलित करा. कार्तिक महिन्यामध्ये दीपदान आणि ह्या गोष्टींना खूपच जास्त महत्त्व दिलेलं आहे. ह्या दीपाचं महत्त्व आपण दीपदान केल्यामुळे आपल्याला मोक्षाचा मार्ग निर्माण होतो आपला, असं सुद्धाही शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. अजून त्याचप्रमाणे सांगितलं असेल, तुळशी विवाह जर आपल्याला जमत नसेल, कुठे करता आला नाही तर कुठे होत असेल तर त्या ठिकाणी जाऊन आपण तुळशी विवाह सहभाग घ्यायचा आहे, तिकडे देवीचं दर्शन घ्यायचं आहे, पूजन करायचं आहे. कार्तिक महिन्यामध्ये नदीच्या स्नानांना सुद्धाही खूप सारं महत्त्व सांगितलं. जसं मी जर काही लवकर स्नान करणं त्याला महत्त्व सांगितलं, जसं नद्यांच्या स्नानांना म्हणजे गंगा, यमुना, गोदावरी आपल्या जसं नदी आहेत त्यांचं की आपल्या जवळपासच्या नद्यांमध्ये जाऊन स्नान करणं ह्याला सुद्धाही खूप महत्त्व सांगितलेलं आहे. पण हे जर करत असतात, जर आपण जवळपासच्या नद्यांमध्ये जातील तर त्या ठिकाणी जरा आपण काळजीपूर्वक सगळ्या काही गोष्टींचं स्नान करावं, कारण की आता पावसाळा गेला आहे त्यामुळे पाण्याला प्रवाह हा खूप जास्त असेल. कार्तिक मास हा पूर्ण पवित्र महिना मानला गेलेला आहे. असे सर्वच महिने आपले पवित्र आहेत, पण कार्तिक मासाला खूप विशेष महत्त्व आहे, कारण की भगवान विष्णू क्षीरसागरातून उठण्याचा दिवस असल्यामुळे या महिन्याला खूपच विशेष महत्त्व सांगितलेलं आहे. या महिन्यामध्ये आपण काय वर्ज्य करावं? मांस म्हणजे नॉनव्हेज खाणं टाळावं, त्याचप्रमाणे मद्यपान वगैरे काय असत असेल तर ते पूर्णपणे टाळावं. कोणाशी खोटं बोलू नका, कोणावरती चिडू नका आणि विशेष करून कोणाचं खोटे व्यवहार या महिन्यामध्ये करू नका. तर अशा प्रकारे मी तुम्हाला कार्तिक मासाचं महत्त्व सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओमार्फत केलेला आहे. आशा करतो सांगितलेली माहितीही तुम्हाला कळलेली असेल.
आणि जर हे सर्व काही सांगितलेलं आहे ते सुद्धाही तुम्हाला नाही करता आलं तर घरात दररोज आपलं स्नान झाल्यानंतर, दीप प्रज्वलित वगैरे झाल्यानंतर, नित्य देवपूजा झाल्यानंतर ॲटलिस्ट आपण ओम नमो नारायणाय नमः ॲटलिस्ट हे जरी म्हणालात, नाम जप न करता फक्त नामस्मरण करत राहिलात याचं, तरीसुद्धाही अतिशय उत्तम राहील. आणि बाकीच्या गोष्टींची आपण काळजी घेतलीत तर आपल्याला भगवत कृपा नक्की प्राप्त होईल, कारण की हा कार्तिक महिना भगवान विष्णूंचा प्रिय महिना म्हणून मानला जातो. तर अशा प्रकारे आपण कार्तिक महिन्यामध्ये पालन करायचं आहे काही गोष्टींचं, देवपूजा कशी काय करायची आहे हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आशा करतो सांगितलेली सर्व माहिती आपल्याला कळाली असेल. व्हिडिओ आवडली असल्यास आपण हा व्हिडिओ इतरांनासुद्धाही शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धाही कार्तिक मासाबद्दल माहिती कळेल. आणि त्याचप्रमाणे आपला उत्तम प्रतिसाद मला ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की दर्शवा. या व्हिडिओच्या कमेंटमध्ये ओम नमो नारायणाय नमः किंवा ओम विष्णवे नमः असं नक्की टाईप करा आणि आपला उत्तम प्रतिसाद नक्की दर्शवा, कारण तुमच्या उत्तम प्रतिसादामुळेच मला अशा माहितीच्या नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा आपल्यामार्फत मिळत असते. म्हणून या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ओम नमो नारायण. धन्यवाद.